नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या अखंड महाराष्ट्रात, भारतात ज्या मैदानाची चर्चा आहे असं 9 नोव्हेंबरचं श्रीनाथ केसरी मैदान. अखंड महाराष्ट्रात मित्रांनो या मैदानाची चर्चा आहे. उद्देश एकच, गोवंश संवर्धन. आणि या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी 100% आपल्याला दिसणार आहेत. आधी मैदान ओपनचं होतं, परंतु आता मैदान आहे एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल या स्वरूपाचं मैदान आहे. मित्रांनो, सेमीफायनल वेगळे होणार आहेत, परंतु फायनल मित्रांनो एकत्रच होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो या मैदानात सध्या जास्त मागणी आहे ती टॉपचे दुसरा बैल, टॉपचे आदत बैल. तर आपण आता ज्या नंदींचे अखंड महाराष्ट्रात पायऱ्यांसाठी ओपन नंदींसोबत चर्चा चालू आहे असे 10 नंदी व्हिडिओमार्फत बघूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर पहिलाच नंदी तुम्ही मित्रांनो बघताय, आत्ताच झालेल्या गोल्डन केसरी मैदानामध्ये ज्या नंदीने MM नानांच्या राजासोबत एक नंबर केला असा वजीर डॉन. वजीर हा या नंदीची मित्रांनो अखंड महाराष्ट्रात चर्चा चालू आहे आणि कदाचित या फॉर्च्युनर मैदानामध्ये वजीर आणि MM नानांचा राजा हाच पायरा आपला एक अंदाजे पायरा दिसू शकतो. परंतु वजीरला मित्रांनो पायऱ्यांसाठी सध्या खूप मागणी आहे, कारण टॉपचा नंदी आहे. आत्ताच गोल्डन केसरी मैदानामध्ये नानांच्या राजासोबत एक नंबर केला आहे असा टॉपचा वजीर डॉन. पुढील टॉपचा नंदी तुम्ही बघताय राजा स्पायडर ग्रुप सोमोर्डी दरेवाडी यांचा टॉपचा स्पायडर. स्पायडर मित्रांनो टॉपचा नंदी आहे. ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय आणि या फॉर्च्युनर मैदानासाठी स्पायडरला सुद्धा मित्रांनो खूप मागणी आहे. टॉपचा पायरा आहे, पायऱ्याची खूप चर्चा चालू आहे स्पायडरच्या सुद्धा. हा सुद्धा कंटिन्यू नंदी मित्रांनो गुलाल घेतोय असा स्पायडर. पुढील नंदी तुम्ही बघताय हिंदकेसरी बबलू चाचा. बबलू चाचा यांचा दुसरा किंग राजा. मित्रांनो राजाची सुद्धा खूप चर्चा चालू आहे अखंड महाराष्ट्रात की राजा नक्की कोणासोबत पळणार. आणि इंस्टाग्रामला वगैरे काही काही बॅनर पडत आहेत, घोटचा सर्जा आणि बबलू चाचांचा राजा पळणार, परंतु मित्रांनो अजून तरी काहीच सांगू शकत नाही. परंतु ही सुद्धा जोडी पळू शकते. एक अंदाजे पायरा आहे, घोटकरांचा सर्जा आणि बबलू चाचांचा राजा टॉप जोडी पळेल, कारण बबलू चाचांचा राजासुद्धा मित्रांनो टॉप पळतोय, जाईल त्या मैदानात गुलाल घेतोय. त्याच्यामुळे घोटकरांचा सर्जा आणि राजा हे सुद्धा समीकरण खूप चांगलं जुळून येईल. हा सुद्धा एक अंदाजे पायरा आहे आणि यालासुद्धा राजालासुद्धा मित्रांनो खूप मागणी आहे पायऱ्यासाठी. पुढील नंदी तुम्ही बघताय चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा विसापूरकरांचा कार्तिक दोरलीच्या हरण्यासोबत, पेडगाव हिंदकेसरी हरण्यासोबत, अखंड महाराष्ट्राचा लाडका बाकासूरसोबत एक नंबर केला आहे. तुफान असा स्पीड आहे आणि कार्तिकची सुद्धा या फॉर्च्युनर मैदानासाठी चर्चा चालू आहे की कार्तिक नक्की कोणासोबत पळणार, तर टॉपचाच पायरा असेल, हरण्यासोबत देखील पळताना दिसू शकतो.
टॉपचा नंदी आहे, त्याच्यामुळे टॉप पायऱ्यातच मित्रांनो हा सुद्धा नंदी जाईल फॉर्च्युनर मैदानासाठी. या कार्तिकची सुद्धा मित्रांनो खूप चर्चा चालू आहे, विसापूरकरांचा कार्तिक. पुढील नंदी तुम्ही बघताय, चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा किनईकरांचा रायबा. किनईकरांचा रायबा सचिन कोल्हेकर फोटोग्राफर आहेत मित्रांनो, ते सुद्धा नियोजन करतात रायबाचं आणि रायबाची खूप चर्चा चालू आहे. मथुरसोबत देखील नाव जोडलं जात आहे आणि छत्रपती संभाजीनगरचा कोणत्या तरी टॉपचा नंदी, त्या नंदीसोबतसुद्धा रायबाचं नाव जोडलं जातं आहे. परंतु रायबा नक्की कोणासोबत पडेल ते आपल्या मैदानातच समजेल, कारण मित्रांनो नियोजन चालू आहे रायबाचं, त्याचीसुद्धा मित्रांनो खूप चर्चा चालू आहे. टॉपचा नंदी आहे. पुढील नंदी तुम्ही बघताय आदत किंग पुष्पराज. बैलगाडी क्षेत्रामध्ये आत्ताच 2 महिन्यापूर्वी मित्रांनो एक विक्रमी खरेदी झाली होती. असा पुष्पराज टॉपचा स्पीड आहे आणि ओपनच्या मैदानात देखील मित्रांनो चांगल्या टॉपच्या नंदींना टक्कर देतो पुष्पराज. याचासुद्धा पैरा नक्की कोणासोबत होणार अशी चर्चा चालू आहे. खूप नंदींसोबत, बाकासूरसोबत असेल, मथुरसोबत, महाराष्ट्रातील टॉपच्या नंदींसोबत पुष्पराजचं सुद्धा नाव जोडलं जातं आहे. टॉपचा नंदी आहे पुष्पराज आणि टॉप पायऱ्यातच असेल येणाऱ्या फॉर्च्युनर मैदानामध्ये. पुढील A1 जोडी तुम्ही बघताय विठ्ठल नानांच्या दावणीतील मित्रांनो तिन्हीसुद्धा नंदींची नावं तुम्हाला सांगतो. चिक्या, चित्तर आणि भुंगा तिन्हीसुद्धा मित्रांनो नंदी फॉर्च्युनर मैदानासाठी सज्ज आहेत. आणि चित्तर आणि नानांचं तेजा हा मित्रांनो घरचा साज तर पळणार आहे असा कन्फर्म आहे, परंतु चिक्या आणि छोटा भुंगा कोणासोबत पळणार हे अजून कन्फर्म नाही, कारण मित्रांनो टॉपचा स्पीड आहे. चिक्यालासुद्धा नाना फॉर्च्युनर मैदानासाठी खूप तयारी करत आहेत आणि खरेदीवरती खरेदी मित्रांनो चालू आहे नानांची, त्याच्यामुळे टॉपचं नियोजन असेल. विठ्ठल नानांचं अजय शेट असतील आणि तिन्हीसुद्धा नंदी तुफान स्पीडचे आहेत आणि फॉर्च्युनर मैदानासाठी नानांच्या दावणीची सुद्धा अखंड महाराष्ट्रामध्ये खूप जास्त चर्चा चालू आहे. चिक्या आणि भुंगा कोणासोबत पळेल अजून कन्फर्म नाही, परंतु नक्कीच टॉपचं नियोजन असेल. पुढील नंदी तुम्ही बघताय एडा चित्ता. एडा चित्ता मित्रांनो अखंड महाराष्ट्रामध्ये यासुद्धा नंदी चर्चा चालू आहे. टॉपमध्ये आहे, ज्या मैदानात जातो त्या मैदानात गुलाल करतोय आणि बॅनर पडला आहे त्या दिवशी की फॉर्च्युनर मैदानासाठी रायफल आणि एडा चित्ता ही जोडी सज्ज. बघूया हात जोड पळतोय का, परंतु एडा चित्तासुद्धा मित्रांनो जसं देखणं रूप आहे तसाच तुफान असं स्पीड आहे एडा चित्तालासुद्धा. आणि या फॉर्च्युनर मैदानासाठी मित्रांनो यासुद्धा नंदीच्या पायऱ्याची खूप चर्चा चालू आहे. पुढील टॉपचा नंदी तुम्ही बघताय उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा. कंदूरचा राजा नक्की कोणासोबत पळणार? तर मित्रांनो खूप चर्चा चालू आहे की घरचा साज पळणार अर्जुन कंदूरचा राजा. त्याच्यानंतर पुन्हा अपडेट आली की घरचा साज पळणार नाही, परंतु ज्या नंदीसोबत कंदूरच्या राजाचा पायरा होईल मित्रांनो कोणत्याही नंदीसोबत टॉपच पळतो, कारण पब्लिकचं भिताड आहे मित्रांनो. कंदूरचा राजा अजून दुसरा आहे, परंतु पब्लिकने सुद्धा टॉप पळतोय आणि ताई नक्कीच टॉपचं नियोजन करतील. घरचा साज पडला तरी खूप चांगला आहे अर्जुन आणि कंदूरचा राजा या जोडीने सुद्धा मित्रांनो महाराष्ट्र केसरी किताब पटकावला आहे किंवा दुसरा टॉप नंदीसोबत पडला तरी कंदूरचा राजा टॉपच पडेल. आणि महाराष्ट्रामध्ये कंदूरच्या राजाच्या पायऱ्याची देखील खूप चर्चा चर्चा चालू आहे की राजा नक्की कोणासोबत पळणार. पुढील नंदी तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्रात ज्या नंदीची चर्चा चालू आहे आत्ताच त्या त्या नंदीची मित्रांनो 82 लाखाची विक्रमी खरेदी केली आहे. नवीन दावणीला गेला आहे, परंतु शाकीरभाईसुद्धा नियोजन करतात आणि जे नवीन मालक आहेत मित्रांनो ते सुद्धा टॉपचंच नियोजन करतील. खूप नंदींसोबत, बकासूरसोबत मित्रांनो राजा पळणार, त्याच्यानंतर मथुरसोबत पळणार, अमित शेठ भादले यांच्या वादळसोबत पळणार. खूप चर्चा मित्रांनो चालू आहे, चर्चेला खूप उधाण चालू आहे. नक्की कोणासोबत पळणार, कारण टॉपचा नंदी आहे आणि सर्वात जास्त मित्रांनो जर पायऱ्यासाठी मागणी असेल तर मला वाटतं शाकीरभाईंच्या राजाला असेल. अजून मित्रांनो भरपूर टॉप नंदी आहेत, परंतु राजाची चर्चासुद्धा सध्या जास्तच चालू आहे. मथुरसोबत पळणार, बाकासूरसोबत पळणार की वादळसोबत पळणार, चिमण्यासोबत देखील नाव घेतलं जात आहे, परंतु मित्रांनो मला वाटते दोन्ही नंदी डावी खांदे आहेत, त्याच्यामुळे हा पायरा होणार नाही. परंतु मथुर, बकासूर किंवा अमित शेठ भादले यांचा टॉपचा नंदी वादळ या तीन नंदींपैकी एका नंदीसोबत आपल्याला शाकीरभाईंचा राजा पळण्याची खूप जास्त शक्यता आहे. पुढील टॉपचा नंदी तुम्ही बघताय पृथ्वीराजदा खुटवड यांचा वेगाचा बादशाह, आदतमध्ये ज्या नंदीने धुमाकूळ घातला होता असा पृथ्वीराजदा खुटवड यांचा बायजा. बायजा नक्की कोणासोबत पळणार, तर बकासूरसोबत मित्रांनो नाव जोडलं जात आहे. तसेच मित्रांनो माझा एक अंदाज आहे की छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि बायजा हा सुद्धा जोड पळू शकतो, नाहीतर बकासूरसोबत बायजा पळू शकतो. बायजाची सुद्धा खूप चर्चा चालू आहे, कारण दुसामध्ये मित्रांनो जसा राजा आहे तसाच मित्रांनो बायजा कंदूरचा राजा हे मित्रांनो टॉप 3 नंदी मित्रांनो आपल्याला बोलता येतील. अजून टॉपचे नंदी आहेत, परंतु मित्रांनो यासुद्धा नंदीची चर्चा खूप चालू आहे. पुढील नंदी तुम्ही बघताय कुमार आणि राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा सर्जा. सर्जा नक्की कोणासोबत पळणार, तर मित्रांनो सिकंदर 81 81 सोबत नाव जोडलं जाते, परंतु फिक्स नाही मित्रांनो सांगू शकत, परंतु टॉपचं नियोजन असेल सर्जाचं सुद्धा आणि टॉपचा स्पीड आहे सर्जाला. तर कसे वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.